महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज.
चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची ही खरी खुरी सुरुवात. मराठी नववर्ष व गुढीपाडव्याच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सारीका राणा डोईफोडे, पाली जिल्हा परिषद सदस्या व राणा सर्जेराव डोईफोडे, सरपंच डोईफोडवाडी निवडुंगवाडी.
महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सौ सारीका व श्री राणा डोईफोडे यांच्या पुत्ररत्नाचा नामकरण सोहळा. हा नामकरण सोहळा नामदार पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे व प्रज्ञाताई मुंडे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. तरी लाखोच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सौ सारीका राणा डोईफोडे, पाली जिल्हा परिषद सदस्या व राणा सर्जेराव डोईफोडे, सरपंच डोईफोडवाडी निवडुंगवाडी यांनी केले आहे.
गोकुळामध्ये कृष्ण जन्मला झाला आनंद, झाला आनंद. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला झाला आनंद, झाला आनंद. पाळण्यात जो जवूच लाग नंदाचा कंद, पाळण्यात जो जवूच लाग नंदाचा कंद. या गसयानो आया बायानो सुवासिनीनो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. माये यशोदा हर्षानंदे पाळण्यास हलवी, पाळण्यास हलवी. माय यशोदा हर्षानंदे पाळण्यास हलवी, पाळण्यास हलवी. विश्वरूप दावुनी बाळते आईला भुलवी, विश्वरूप दावुनी बाळते आईला भुलवी. दिसे साजरे रूप गोजरे आनंदला आनंद, आनंदला आनंद. पाळण्यात जो जवूच लाग.